अमरावतीच्या राजकारणात लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळी जे काही समीकरणं पाहायला भेटली होती, थोडीशी समजणारी नव्हती किंवा लक्षात येण्यासारखी नव्हती किंवा पटणारी नव्हती असंही म्हणता येईल. कारण की तिथलं जर राजकारण पाहिलं तर नवनीत राणा यांना आपल्या पक्षात घेऊन त्यांना तिकीट देण्याचं जी काही समीकरणं तेव्हा पाहायला भेटली. अर्थात यावेळेस अडसूळ जे आहेत तिथले स्थानिक नेते आहेत, तिथून ते खासदार राहिलेले आहेत, शिवसेना शिंदे गटाचे ते सध्या नेते आहेत. अशा सगळ्या परिस्थितीत म्हणजे कुठे ना कुठे ठाकरे गटाकडून लढवण्याची त्यांची इच्छा नव्हती म्हणा किंवा त्यांना संधी मिळणार नव्हती असंही म्हणा, म्हणून त्यांनी शिंदे गटाचा मार्ग स्वीकारला. पण त्याच्यानंतर त्यांना तिकीट मिळालं नाही, तर दुसऱ्या म्हणजे अपक्ष असलेल्या प्रतिनिधीला म्हणा, उमेदवाराला त्यांनी आपल्या पक्षात घेतलं, भारतीय जनता पक्षाने किंवा महायुतीने, आणि त्यांना उमेदवारी दिली. आता ह्या सगळ्यांमध्ये त्यांच्या भावना दुखावल्या होत्या हे काही वेगळं सांगण्याची गरज नव्हती. पण आता या सगळ्या समीकरणात दुसराच एक मुद्दा पुढे राहतोय, कारण की जे काही समीकरण गेल्या 5 वर्षात पाहायला भेटलं, उद्धव ठाकरे वेगळे पडले, वेगळे झाले, याच्या पाठीमागं amit shah यांनी दिलेली जी काही वचनं होती ती पाळली नाही असं सांगण्यात आलं आणि तेच आता कुठे ना कुठे शिंदे गटासोबत होतंय का ही एक चर्चा सुरू झाली. नेमकं प्रकरण काय आणि नेमकं काय शब्द दिला होता, नेमकं अमरावतीच्या राजकारणात काय घडलं होतं आणि यामध्ये eknath shinde यांच्या हातावर खरंच तुरी दिल्या गेल्या का, त्यांना शेंगा भेटल्या का, या सगळ्या संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूया. अर्थात अजूनही तुम्ही आपल्या Maharashtra Bhumiच्या यूट्यूब चॅनलला Subscribe केलं नसेल तर आत्ता Subscribe करा. आता आपण व्हिडिओची सुरुवात करतानाच या विषयाचा थोडासा आपण एक हिंट दिली की नेमकं काय झालंय. म्हणजे अमरावतीचं राजकारण जे काय, अमरावतीच्या राजकारणात बच्चू कडू असतील, नवनीत राणा असतील, अडसूळ असतील, हे सगळी समीकरणं होतेच. म्हणजे आपण महाविकास आघाडी किंवा वंचित वगैरे तिकडे जायचं कामच नाही. म्हणजे महायुतीतच इतकं घमासान होतं की तिथली निवडणूक मोठी अवघड झाली. अर्थात तिथं नवनीत राणा पडले आहे, पण जेव्हा त्या उभ्या राहिल्या आणि त्यांना पाठिंबा देण्याचं काम अडसूळ परिवारानं केलं तेव्हा सगळ्या महाराष्ट्राच्या मनात एक शंका मात्र निर्माण झाली होती की अडसूळ हे कोणत्याही परिस्थितीत नवनीत राणा यांना पाठिंबा देणार नाही किंवा त्यांच्या पाठीमागं उभं राहणार नाही. किंबहुना त्यांचे काही असे वक्तव्य होती की त्यांना पाडण्यासाठीच आम्ही प्रयत्न करू. म्हणजे जे व्यक्ती, जे नेते पाडण्यासाठी प्रयत्न करत होते ते अचानक पाठिंबा द्यायला कसे तयार झाले? आता पाठिंबा द्यायला तयार झाले याच्या पाठीमागं नक्कीच काहीतरी समीकरणं असतील. आता समीकरणं काय असतील तर साहजिकच विधान परिषद, राज्यसभा किंवा विधानसभा निवडणुकीत मुलालाही तिकीट, ह्या सगळ्या एक शक्यता होत्या. पण आता जी गोष्ट समोर येते त्यातून असं दिसतंय की eknath shinde गटाचे जे काही नेते आहेत anandrao adsul यांना राज्यपाल बनवण्याची ऑफर होती आणि राज्यपाल बनवलं जाईल अशी ऑफर खुद्द amit shah यांनी दिली होती. त्याचे लिखित पुरावे देखील आहेत असं बोललं जात आहे. आता अशा वेळेस म्हणजे आपण काल परवाचं जर पाहिलं तर हरिभाऊ नाना यांना राज्यपालपदी नियुक्ती करण्यात आली आहे आणि ह्या सगळ्या समीकरणात कुठे ना कुठे त्यांना जी अपेक्षा होती की आपलीसुद्धा राज्यपालपदी वर्णी लागू शकते, मात्र त्यांच्या हातात काहीच मिळालं नाही. जे बंद दाराआड मातोश्रीत घडलं तेच कुठे ना कुठे शिंदे यांच्यासोबतही घडलं का? जे उद्धव ठाकरे ओरडून ओरडून सांगत होते की मला दिलेला शब्द यांनी पाळला नाही, तो शब्द आता शिंदे गटासोबतही पाळला गेला नाही का? आणि यामुळे जसं उद्धव ठाकरे बाजूला झाले, उद्धव ठाकरे यांच्या राजकारणाची दिशा बदलली, उद्धव ठाकरे यांच्या राजकारणाची सगळी गणितं समीकरणं बदलली, तशीच आता शिंदे गटाचीही बदलू शकतात का? कारण जर शब्द पाळला जात नसेल तर युती धर्मात किंवा कोणत्याही युती कर्तव्यामध्ये विश्वास सगळ्यात मोठी गोष्ट आहे आणि यामध्ये विश्वासच जपला जात नसेल तर आगामी काळात राजकारण करणं अवघड आहे असंही अनेक ठिकाणी बोललं जातं आहे. आता खरोखरच amit shah यांनी शिंदे गटाला शेंगा दिल्या आहेत का किंवा या पाठीमागं दुसरं काही समीकरण असू शकतं, याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.